नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद या पवित्र यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमचं नशीब बदलू शकतो. हो, जर तुमची रास कर्क आहे तर तुमचं आयुष्य पस्तीसव्या वर्षानंतर सोन्यासारखं होणार आहे. पण त्यासाठी तुम्ही हे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा, कारण आज आपण बोलणार आहोत तुमच्या नशिबात कधी आणि कसा मोठा बदल होणार आहे. काय कारण आहेत की पस्तीस नंतरच यश आणि पैसा तुमच्याकडे खेचला जातो, आणि शेवटी काय उपाय केल्याने हे धनलाभ लवकर घडेल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद लाभावा ही प्रार्थना करून सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे लक्षात ठेवा, हा व्हिडिओ केवळ राशी भविष्य नाही, हा तुमचं भविष्य चांगल्या दिशेने वळवणारा एक आध्यात्मिक आणि अनुभवात्मक मार्ग आहे. चला तर मग सुरू करूया कर्क राशीच्या भाग्याची उलगडणारी कथा. कर्क राशीचा स्वभाव आणि प्रारंभिक संघर्ष. कर्क राशी म्हणजे चंद्राच्या अधिपत्याखाली येणारी राशी. या राशीचं चिन्ह आहे केकडा. जसा केकडा सागराच्या तळाशी खोलवर जातो आणि सावधगिरीने पुढे सरकतो, तसंच या राशीचे लोकही भावनांनी भरलेले, सुसंस्कृत, प्रेमळ आणि अंतर्मुख असतात. या राशींचे प्रमुख गुण: कुटुंबासाठी सर्वस्व अर्पण करणारे, खूप संवेदनशील पण आतून खूप मजबूत, मेहनती पण आत्मप्रदर्शन टाळणारे, कोणत्याही गोष्टीचा खोल अभ्यास करणारे, आर्थिक शिस्त ठेवणारे पण इतरांसाठी खर्च करणारे. मग समस्या कुठे येते? कर्क राशीचे लोक लवकरच जबाबदारीने वागायला लागतात. त्यांच्या कौटुंबिक आणि भावनिक जबाबदाऱ्या त्यांना लवकर प्रगल्भ बनवतात. पण याच भावनिकतेमुळे अनेकदा लोक त्यांचा फायदा घेतात. ते आपलं नुकसान सहन करतात, इतरांच्या यशात स्वतःचं स्वप्न विसरतात. त्यामुळे वीस ते पस्तीस वयापर्यंत ते केवळ जगण्यासाठी धडपडत राहतात. त्यांची मेहनत आणि प्रामाणिकपणा अदृश्य राहतो. पस्तीसव्या वर्षानंतर नशिबात बदल का होतो? पस्तीसवं वर्ष हे चंद्राशी संबंधित बदल घडवणारं एक महत्त्वाचा टप्पा आहे.
चंद्रग्रहणाच्या दशा विचारानुसार कर्क राशींच्या जीवनात पस्तीसव्या वर्षानंतर चंद्र महादशा संपते आणि गुरु ग्रहाचा प्रभाव सुरू होतो. गुरु म्हणजे समृद्धी, ज्ञान, यश आणि आध्यात्मिक वृद्धी. या बदलामुळे काय घडतं? कर्क व्यक्तींच्या मजबूत भावनिक वृत्तीला आता स्पष्ट बुद्धीची जोड मिळते. त्यांनी केलेल्या कर्माचं फळ मिळायला सुरुवात होते. पूर्वीचे जुने संधी नाहीशा होऊन नव्या संधी दरवाजा ठोठावतात. त्यांची कामाची किंमत ओळखली जाते. यामुळे अनेक कर्क राशींच्या लोकांचे व्यवसाय फोफावतात, नोकरीत प्रमोशन मिळतात किंवा अगदी नवीन उद्योगात यश मिळतं. पस्तीस नंतरच्या जीवनात घडणारे बदल. एक. आर्थिक स्थैर्य. घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होतं. बँकेत बचत वाढते. अनेकांना शेअर्स, गुंतवणूक किंवा नवीन उत्पन्न स्रोत मिळतो. दोन. कौटुंबिक समाधान. जोडीदाराशी सुसंवाद वाढतो. मुलाचे शिक्षण, लग्न वगैरे व्यवस्थित होतं. कुटुंबात मान सन्मान वाढतो. तीन. सामाजिक प्रतिष्ठा. इतरांना तुमचा सल्ला महत्त्वाचा वाटतो. स्थानिक स्तरावर नेतृत्वाच्या संधी मिळतात. आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भता येते. चार. प्रवास आणि संपत्ती. पस्तीस नंतरच्या पाच वर्षात कर्क राशींचे लोक दोन ते तीन वेळा लांबच्या प्रवासाला जातात. त्यातून आयुष्यात नवे दार उघडतात. कधी काळजी घ्यावी? कोणती चूक करू नये? पस्तीस नंतर यश येत असलं तरी काही चुकांमुळे ते थांबू शकतं. एक. भावनिक निर्णय टाळा. तुम्ही नेहमी इतरांसाठी झुकता. आता स्वतःसाठी ठाम व्हा. दोन. तिसऱ्याच्या शब्दावर विश्वास ठेवू नका. आर्थिक बाबतीत स्वतः अभ्यास करा. तीन. कर्ज घेण्याची सवय सोडा. थोडा संयम ठेवा. तुमचं नशीब तुमचं काम पाहतंय. चार. कुटुंबात व्यस्त बडेजाव नको. साधेपणा ठेवा, तोच तुमचं खरे वैभव. स्वामी समर्थांच्या पाच उपायांनी वाढवा नशिबाचा प्रकाश. एक. सोमवारी रात्री चंद्राला दूध अर्पण करा. संकल्प करा, माझ्या भावनांचा ताण दूर होऊ दे. दोन. स्वामी समर्थांचे हे नाम एकशे आठ वेळा म्हणा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या नामस्मरणाने मनशांती मिळते. तीन. दर गुरुवारी गरिबांना पिवळे अन्नदान करा. उदाहरण, केळ, शिरा, खिचडी. चार. प्रत्येक मंगळवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. घरात अडचणींचं वातावरण कमी होतं. पाच. स्वामी समर्थांचे चित्र घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा. सकाळी घाय घराबाहेर पडताना नमन करा. मित्रांनो, कर्क राशी म्हणजे नात्यांचा सागर. तुमचं आयुष्य खरंच सुंदर असतं, फक्त तुम्हीच त्या सौंदर्याकडे दुर्लक्ष करता. पस्तीस नंतर स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं आयुष्य शांती, पैसा, समाधान आणि आध्यात्मिक उन्नतीने भरून जातं. आज तुम्ही एक गोष्ट ठरवा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि हे पाच उपाय नियमित करा. तुम्ही बघाल की तुम्हालाच आश्चर्य वाटेल, हे सगळं माझ्यासाठी घडलंय. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल, जर तुम्हीही कर्क राशीचे असाल, जर तुम्हालाही पस्तीस नंतर आयुष्य उजळतंय असं वाटत असेल, तर लगेच लाईक बटन दाबा. कमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद. हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणखी महत्त्वाचं भविष्य घेऊन येणार आहे. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.